अंबरनाथमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. या शिवजयंती उत्सवात काळूबाळूच्या ढाब्यावर बसून अंबरनाथ चालवता येणार नाही, असा टोला माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांनी कुणाचंही नाव न घेता लगावला. शिवजयंतीनिमित्त अंबरनाथच्या पूर्व आणि पश्चिम भागातून भव्य मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. या मिरवणुकांमध्ये पारंपरिक वेशभूषेत अंबरनाथकर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अंबरनाथ पूर्वेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात या दोन्ही मिरवणुकांची सांगता करण्यात आली. या ठिकाणी शिवजयंतीचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात आदिवासी बांधवांनी आपली कला सादर केली. तसंच लोककला, घोड्यांचा नाच हे देखील या ठिकाणी सादर करण्यात आलं. या शिवजयंती उत्सवाला अंबरनाथकरांनी उत्स्फूर्तपणे मोठी उपस्थिती लावली होती. या उत्सवात बोलताना माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांनी कुणाचंही नाव न घेता टोलेबाजी केली. ज्याच्या मनगटात दम असतो तोच असे कार्यक्रम करू शकतो. काळूबाळूच्या ढाब्यावर बसून अंबरनाथ चालवता येणार नाही. यासाठी नवीन भरतीचे कार्यकर्ते नकोत, तर जुने जाणते, 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही बाळासाहेबांची शिकवण माहीत असलेले कार्यकर्ते हवेत. हे शिवसैनिक ज्यांच्यासोबत आहेत तेच असे कार्यक्रम अंबरनाथकरांना देऊ शकतात, असं अरविंद वाळेकर यावेळी म्हणाले. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, नीता परदेशी, राजू शिर्के, पद्माकर दिघे, बाळा मालुसरे, महेश वाळुंज, मिलिंद गान, डावरे सर, स्वप्नील बागुल, विजय पाटील, सलील झवेरी यांच्यासह अंबरनाथमधील राजकीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
ज्याच्या मनगटात दम असतो तोच असे कार्यक्रम करू शकतो, अन्यथा कुठेतरी काळूबाळूच्या ढाब्यावर बसून अंबरनाथ चालवता येणार नाही. अंबरनाथकरांना जे जे पाहिजे ते ते देण्याची धमक, त्याच्यासाठी असंख्य कार्यकर्ते आणि तेही नवीन भरतीचे नको, जुने जाणते कार्यकर्ते, ज्यांना खरंच समाजसेवा काय, 80% समाजकारण काय आणि 20% राजकारण काय ते कळलं पाहिजे. ते बाळासाहेबांचे खरे कट्टर शिवसैनिक ज्याच्यासोबत आहेत तेच असे कार्यक्रम अंबरनाथकरांना देऊ शकतात.